नमस्कार, A1 Sugras रेसिपीमध्ये मी Amita Date आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण करत आहोत बिना तळलेले अगदी चटपटीत असे कमी साहित्यात होणारे मऊसूत अगदी सुपर सॉफ्ट असे दहीवडे. फक्त उडदाची डाळ आणि दही एवढं जरी असलं तरीसुद्धा अगदी दहीवडे छान होतात. चला तर आता आपण अगदी सोप्यात सोपे कमी साहित्यात होणारे दहीवडे बघूयात. हे असे टेम्पटिंग सुपर सॉफ्ट अगदी चटपटीत डिलिशियस दहीवडे करण्यासाठी 2.5 कप उडदाची डाळ घेतलेली आहे आणि ती स्वच्छ धुवून 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवत आहे. आपली डाळ आता छान भिजून झालेली आहे. त्याचं थोडंसं पाणी त्यातच ठेवून बाकी सगळं पाणी निथळून घेणार आहे. आता मिक्सरमधून हे वाटून घेत आहे. पहिल्यांदा पाणी न घालताना जेवढी वाटली जाईल तेवढी वाटून घ्यायची आणि नंतर त्याच्यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं, चमच्यानेच पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. आत्ता मी हे वाटलेलं आहे, जास्त बारीक वाटलं गेलं नाही. आपल्याला हे पीठ छान अगदी बारीक वाटलेलं पाहिजे. नंतर जे दाखवत आहे ते पीठ छान बारीक वाटलं गेलं आहे. हे पीठ आता मी 8 ते 10 तासासाठी फॉर्मेंट होण्यासाठी ठेवत आहे. हे मी रात्री करून ठेवत आहे. उद्या सकाळी हे छान फुलून वरती येईल. हे बघा, छान फॉर्मेंट झालेलं आहे आणि छान फुललेलं पण आहे. असं जाळीदार पीठ तयार झाल्यानंतर ते छान घोटून घ्यायचं आहे. घोटताना थोडंसं पहिल्यांदा जड जातं, कारण आपण जास्त पाणी न घालता हे वाटलेलं आहे. नंतर मात्र 2-3 चमचे 2-3 चमचे असं पाणी घालून आपण हे घोटायचं आहे. एकदम जास्त पाणी घालू नका. जास्तीत जास्त आपल्याला इथं 5 ते 7 चमचे किंवा जास्तीत जास्त 8 चमचे पाणी लागतं. जास्त पाणी घालू नका. ह्याला खूप असं एकाच डायरेक्शनने हे छान घोटलं गेलं तरच वडे अगदी हलके आणि छान मऊसूत होतात. एक 5 ते 7 मिनटं तरी ह्याला असं मिक्स करत बसावं लागतं. हे बघा, एक पाण्याचा बाऊल घ्यायचा आणि त्यामध्ये आपण पिठाचा गोळा टाकून बघायचा. छोटासाच गोळा टाकायचा आणि हा छोटा गोळा असा पाण्यावरती तरंगला की समजायचं घोटून झालेलं जे पीठ आहे ते छान घोटलं गेलेलं आहे. म्हणजे वडा अगदी मऊसूत छान जाळीदार होणार आहे.
ह्या वड्यामध्ये किसून घेतलेलं आलं, जिरापूड आणि मीठ असं घातलेलं आहे आणि परत जरा एकाच दिशेने छान घोटून घेतलेलं आहे. आपण हे बिना तळलेले वडे करत आहोत, त्यासाठी एक आप्पे पात्र घेतलेलं आहे आणि त्या आप्पे पात्रामधून थोडंसं अगदी एक एक थेंब तेल घालणार आहे आणि हे वडे करून घेणार आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडेल यात शंकाच नाही, म्हणून रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून ऑल ह्या बटनावरती क्लिक करा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. हे वडे करण्यासाठी मी एका बाऊलमध्ये पाणी घेतलं आणि त्यात चमचा बुडवून हे वडे आता ह्या आप्पे पात्रामध्ये घालत आहे. असं केल्याने चमच्यामधून पीठ पडताना अगदी सहज पडतं. शक्यतो हे वडे घालताना अधिक कडेनी वडे घाला, कारण मध्ये तवा जास्त तापलेला असतो. हे सगळे वडे घालून झाल्यानंतर एक 5 ते 7 मिनिटाची चांगली वाफ देऊन घ्यायची आहे. आता छान वाफ देऊन झालेली आहे. आपल्याला पहिल्यांदा मधले वडे जे असतात ते पलटून घ्यायचे आहेत, कारण तवा तिथला जास्त गरम झाल्यामुळं ते जरा पटकिनी होतात आणि नंतर हळूहळू कडेचे वडे व्हायला मदत होते. हे आलटून पालटून करताना एखादा वडा जरा लवकर तयार होतो, तो आधी काढून घ्यायचा, नंतर कडेचा एखादा वडा लवकर होत नसेल तर तो मध्ये घालायचा. असं आलटून पालटून करत करत आपले वडे तयार करायचे. हे बघा, थोडासा असा ब्राऊन कलर आला, जरा खरपूस कलर आला की मग आपण ते सगळे वडे काढायला सुरुवात करायची. अशाच प्रकारे आपण आता सर्व वडे करून घेऊयात. हे दहीवडे करण्यासाठी घरात फक्त उडदाची डाळ आणि दही एवढं असलं तरीसुद्धा पुरेसं आहे. आदल्या दिवशी संध्याकाळी 4-5 तासासाठी उडदाची डाळ भिजत घालायची. 4-5 तासानंतर मिक्सरमधून अगदी बारीक वाटून घ्यायची आणि रात्री झोपताना दही लावायचं, तर सकाळी दहीवडे तयार करणं अगदी सोपं जातं.
आता असे सर्व वडे झाल्यानंतर एका पातेल्यात थोडं पाणी घेतलेलं आहे आणि ते कोमट करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी थोडंसं साधं मीठ घातलेलं आहे आणि त्यामध्ये हे सगळे वडे घालत आहे. हे वडे पहिल्यांदा घातल्यानंतर वरती चांगले तरंगतात, म्हणून चमच्याने ते त्याला आत पाण्यामध्ये छान डुबवायचे आणि एक असं खोलगट झाकण घेऊन त्याच्यावरती ठेवायचं, म्हणजे सगळे वडे आत पाण्यात भिजले जातात. आता आपण दही करून घेत आहोत. त्यामध्ये थोडं काळं मीठ घातलेलं आहे. हे दही जरा साधारण गोड असतं म्हणून मी त्या हा 1.5 डाव पिठी साखर घातलेली आहे. तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही हे गोड करू शकता. हे दही खूपच घट्ट असल्यामुळं थोडंसं पाणी घातलेलं आहे. हे दहीसुद्धा तुम्हाला पाहिजे तसं घट्ट किंवा पातळ असं तुम्ही करू शकता. एका रवीने ते छान घुसळून घेतलेलं आहे. आता या पाण्यातले थोडेसे असं पाणी काढून हे वडे सगळे मी बाजूला एका चाळणीमध्ये घेत आहे. ह्यातलं सगळं पाणी निघालंच पाहिजे अशी काही नाही. छान माऊसूत लागण्यासाठी आपण थोडंसं पाणी निथळायचं एवढंच. आता पहिल्यांदा असे वडे एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. त्यावरती आपल्याला पाहिजे तेवढं दही घालायचं. ह्याच्यावरती मी जास्त काही मसाले घालणार नाही आहेत. काळं मीठ मी आधीच घातलेलं आहे. त्यावरती खजूर आणि चिंचेचं असं सिरप आहे, हे घरगुती केलेलं आहे, ते घालत आहे. त्यावरती असा चाट मसाला भुरभुरत आहे. नंतर थोडंसं लाल तिखट पावडर आहे ती भुरभुरत आहे आणि कोथिंबीर घालत आहे. झाला असा आपला चटपटीत, मऊसूत, टेस्टी, जाळीदार असा अगदीच कमी साहित्य वापरून केलेला बिना तळलेला दही वडा. मी त्याची टेस्ट घेऊन बघतीये. अगदीच सुपर सॉफ्ट, मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्त.